सर काय चालू आहे?
हे कोंबडी खत आणलेलं आहे
बर.
आणि सोबत आरबी हर्बलचं काही बायो मिक्स आहे, ज्याच्यामध्ये
डिकम्पोजर डिकम्पोजर
डिकम्पोजर
डिकम्पोजर्स आहेत, ज्याच्यामध्ये फंगस आणि बॅक्टेरियाचं कॉम्बिनेशन आहे.
ज्याच्यामध्ये बॅक्टेरिया आणि फंगस आहे. बर बर.
याच्यामध्ये जसं रायझोबियम बॅक्टेरिया आहे, नायट्रोमोनास आहे,
बॅसिलस
बॅसिलस.
बॅसिलस व्हरायटीच्या आहेत, अ, काही कोकाय व्हरायटीच्या पण आहेत.
हां हां. ॲझोस्प्रे ॲझोस.
अशा पंधरा सोळा टाईपच्या वेगवेगळ्या व्हरायटीचे बॅक्टेरिया आणि फंगस असतात.
बर
अ, त्यांचं ऑब्जेक्ट, त्यांचं काम असतं की ते ह्या खताला प्रॉपर डिकम्पोज.
बर.
आता हे जे अ, खत आहे, कोंबडी खत आपण ज्याला म्हणतो, हे खूप हॉट असतं.
हां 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 हां. हीट असते.
तर आपण एप्रिल महिन्याच्या शेवटी शेवटी आहोत. माने सरांनी अ, मोसंबी बागेसाठी आणि सीताफळासाठी आणलेलं आहे.
सीताफळाच्या बागेचं.
आता हे हीट त्याच्यामध्ये जास्त असल्यामुळं बॅक्टेरियाज त्याच्यामध्ये आता आपल्याला सोडता येणार नाही, त्याला थोडंसं थंड करावं लागतं.
हम्म, हम्म. थंड करावं लागेल.
ते थंड करण्यासाठी आपण आता पाणी सोडतो याला.
पाणी सोडताय.
सर, हे तुम्ही पहिल्या वेळेस टाकतायत का?
पहिली वेळेस टाकतो. हे पहिली वेळेस टाकतो.
बर. सर किती आणलेलं आहे?
हे साधारण दहा अकरा ब्रास आहे.
अच्छा, म्हणजे साधारण दोन आहे आहे ना?
हा, दोन हायवा आणलेले आहेत
आणि किती झाडासाठी यूज करणार आहे आता?
आपण. आता हे पाचशे मोसंबीचे झाडं आणि आठशे सीताफळाचे झाडं.
बरं. तर आता हे काय काय प्रक्रिया करणार तुम्ही आता हे याला याला
नाही, याला पाणी मारून थोडंसं यातली उष्णता कमी करायची आणि थोडंसं थंड झाल्यानंतर यात डिकम्पोजर टाकायचं आहे.
बर.
त्याला डिकम्पोजर आम्ही एक एक आठ दिवस गूळ आणि बेसन पीठ सोबत आम्ही ते प्रक्रियेसाठी टाकलेलं आहे बॅरलमध्ये.
किती दिवस भिजत घालायचं ते डिकम्पोजर? हे आपण जे भिजत घातलं, हे जे भिजत घातलं हे डिकम्पोजरच आहे ना?
होय होय.
बरं, याच्यासोबत काय काय टाकलं?
याच्यासोबत गूळ आणि बेसन पीठ भिजत घालण्यासाठी.
भिजत घालायचं. याला किती दिवस भिजवू द्यायचं सर याला?
याला एक आठ दिवस भिजत ठेवायचं, त्यानंतर याच्यात टाकायचं. नंतर ते बॅक्टेरिया कुजण्याची प्रक्रिया चालू करते खताला.
बरं, आता याचं हे जे सी बीनं आपण जे करताय आता हे याला प्लेन वाटा करायचा.
ते थोडंसं पाणी मारण्यासाठी आणि नंतर ते बॅक्टेरियाचं द्रावण टाकण्यासाठी ते व्यवस्थित इझी जावं त्यासाठी करतोय आम्ही व्यवस्थित त्याला
अच्छा अच्छा अच्छा. हा, म्हणजे तुम्ही जे द्रावण टाकणार ते खालीपर्यंत गेलं पाहिजे.
खालीपर्यंत गेलं पाहिजे.
बरं, आता हे टाकल्यानंतर याला परत पलटी वगैरे द्यावं लागते का?
हा, एक वेळा पलटी देणार त्याला.
आणि किती दिवस ठेवायचं हे असं आपल्याला?
साधारण दीड महिना ठेवणार आहे आपण, जून मध्ये टाकणार.
अच्छा, बरं. हे आपण दरवर्षी करतो आहे ना?
हा, दरवर्षी.
मागच्या वर्षी आपण काही शेणखतासोबत.
शेण खताचं केलं होतं मागच्या वर्षी.
अच्छा. आणि
यावर्षी शेण खताचा थोडंसं मिळालं नाही मला, म्हणून मग हे उपलब्ध केलं.
बर बर. अच्छा, आणि सर याचं साधारण किती भाव होता काय एका हायवाचा?
साधारण मला पोहोच आता अंतरावर अवलंबून असतं ते.
बर.
माझ्यापर्यंत मला ते एक पंधरा हजाराला एक हायवा पडला.
अच्छा, म्हणजे अकरा टन आलं तुम्हाला तीस हजारामध्ये आहे ना?
हा,
आणि आता एका झाडाला किती मात्रा टाकणार याची?
आता एका झाडाला मात्रा साधारण आता दोन मोठे घमेले टाकणार आहोत आम्ही.
म्हणजे वीस ते पंचवीस किलोपर्यंत आहे ना?
हो हो हो.
आणि कधी टाकणार आता हे? एक जूनमध्ये, जेव्हा जमिनीतली हीट कमी होईल, कारण हे ऑलरेडी याचे.
जूनमध्ये. हो हो. आणि हे पण पूर्णपणे कुजल प्रक्रिया होईल त्यावर आणि व्यवस्थित ते मग झाडाला सहज उपलब्ध होईल.
हो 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 बरोबर. आणि हे याच्यात तर थोडंसं हीट कमी होऊन जाईल याची, आहे ना?
हो हो, पाण्याने हीट कमी होणार.
आणि जे आपल्याला बॅक्टेरिया वाढवायचे त्याची प्रोसेस दीड महिन्यामध्ये वाढून जाईल, आहे ना?
यस यस हो. याच्यात आपण एन पी के बॅक्टेरिया पण देणार आहोत नंतर हीट कमी झाल्यानंतर.
नंतर टाकण्या अगोदर, आहे ना?
हो हो
त्याला पण भिजत घालून त्याचं वरून स्प्रे करणार का असंच टाकून देणार?
हो हो. नाही, असं टाकणार आता
अच्छा. आणि टाकायच्या अगोदर किती दिवस टाकणार ते?
एक आठ दिवस अगोदर.
अच्छा. आता हे आपण हे सावलीतच ठेवायला पाहिजे का?
सावलीतच ठेवायला पाहिजे, बॅक्टेरिया असतात.
बर. आता हे दोनशे लिटरचं मिश्रण बस होईल का याला?
हो, नाही आणखीन एक त्यानंतर दोन वेळा, एक आठ आठ दिवसाच्या अंतराने दोन वेळा टाकणार आहे.
अच्छा, किती दिवसाच्या टप्प्याने? अच्छा, आता याचं एक थर झाल्यानंतर त्याला पलटी द्यायची आणि झाकून ठेवायचं, म्हणजे असंच ठेवायचं.
हो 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 हो.
आणि त्याच्यानंतर एक पंधरा आठ ते पंधरा दिवसाची गॅपने परत एवढंच द्रावण तयार करायचं आणि परत एक स्प्रे द्यायचा.
थोडस परत. हो हो
तेव्हा पाणी वगैरे मारायचं?
हो, पाणी मारायचं आठवड्यात दोन वेळा तरी त्याला पाणी मारायचं.
पाणी. अच्छा, पलटी एकदाच द्यायची टाकताना द्रावण आणि पाणी एक दोन वेळा मारत राहायचं आठवड्याला.
हो हो हो, त्याच्यात हीट आहे ना, उष्णता खूप
हम्म, हम्म, हम्म. आता हे पाणी खालीपर्यंत चाललं का सर?
जात असेल त्या याने मारतोय. <laughs>
अच्छा, बरं. शेतकरी मित्रांनो, प्रगतशील शेतकरी राम माने सर यांच्या शेतात आप- आज आपण बघतोय त्यांची जी आधुनिक शेती चालू आहे ते बघत असताना एक व्हिडिओ काढायचं सुचलं, शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचते त्यामुळं व्हिडिओ काढला.
शेणखत नेहमी असं डिकम्पोज करूनच टाकायला पाहिजे.
अच्छा, आपण डायरेक्ट काढून नाही टाकायला पाहिजे.
हा, डायरेक्ट टाकलेलं ते आपल्याला तसा पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही त्याचा.
बरोबर आहे.
नेहमी डिकम्पोज करूनच टाकायला हवं.
जेवढी जीवाणू जेवढी जीवाणूची संख्या वाढेल तेवढे त्याचे रिझल्ट चांगले मिळतात.
हो, चांगले मिळतात.
बरोबर. अजून काही शेतकऱ्यांना मेसेज देता येईल तुमच्याकडून?
नाही काही नाही, हेच डिकम्पोज करून टाकलं तरी खूप चांगले त्याचे रिझल्ट मिळतील.
बरोबर, चालेल.
हां,
काय नाही हो, या दोन फांद्या काढायच्या.
अं, सर, आता हे झाडाला काही त्रास होईल का याचा?
काही नाही, पाणी मारल्यावर आता पाणी, हां, त्यामुळे तर पाणी चालू केलं आपण लगेच.
गार होईल आहे ना? बरं. हम्म, हम्म, हम्म. जास्त जवळ झालं ते.
हो, जागा नव्हती ना सावलीत आपल्याला, पर्याय नाही.
हम्म, ते उन्हातलं सर अजून अलीकडे ओढावं लागणार आहे आपल्याला.
आता ते जे आहे ना ते एक दोन तीन तास उन्हात राहणारच आहे, त्याला पर्याय नाही.
हम्म.
सावली जशी बदल होईल तसं.
ते दररोजच राहील का तसं?
हा हा, तरी आपण प्रयत्न करणार त्याच्यावर नेट हे करण्याचा सावलीचा, पण पाहू आता कसं काय होतंय.
अच्छा, सावली पाहिजे सर. चालेल सर, खूप मोलाची माहिती दिली सर तुम्ही.
So this is a way through which uh, the variety of uh, fertilizers, particularly cow dung or the dung of any other animals, which is applied into the farming, that needs to be properly decomposed. Now here we are in the Manesar's uh, plantation area, where he has brought uh, the dung of the chicken, and uh, here Now this is around hundred quintal, ten ton,
Eleven ton eleven ton
नाही, जास्त जास्त नाही, जास्त जास्त
eleven ton.
अकरा टनच आहे ना सर?
नाही नाही ब्रासमध्ये टन मध्ये जास्त जाईल.
अच्छा, fifteen ton
So this is around ten eleven ton. Now
Fifteen ton above fifteen.
above fifteen ton.
uh, above fifty. Uh, now, now in this, this will be implied into the plantation in the month of June, by the mid-June. But before that, uh, the sir's objective is to decompose it properly, for which he is, uh, applying the decomposers. Now here in this tank, the decomposers are there. Uh, there's a mix of bacterial and, uh, fungal decomposers in this, where the Bacillus variety of the bacteria or Nitromonas variety of the bacteria or different types of funguses, around seventeen, eighteen types of funguses are there. They are mixed in this. They are allowed to incubate properly. The incubation period is around seven to eight days. Once it is properly incubated, then it will be spreaded on this dung so that the process of decomposition will become fast. Now, as this dung is very hot, in the month of April, it needs to be cooled down. So one thing, it needs to be put under the shade. Now here, as the shade is not available, it is under the tree where the cooling effect is there slightly. At the same time, the watering is done on this so that the temperature remains very low, because in that low temperature only, or can say moderate temperature only, the microorganisms, uh, they can properly grow and can decompose this fertilizer.
बस जाणार.
So this, uh, decomposer, it's a mix of, uh, the, uh, comp-, government company. Uh, sir, कोणत्या कंपनीचं आहे हे?
IFFCO IFFCO.
IFFCO.
This is, uh, manufactured by the IFFCO, Indian Fertilizers, uh, Company. Now, as it's a combination of bacteria, it needs to be handled properly, because the bacteria, even though they are decomposers for this c-, dung, but at the same time it can be harmful for the person who is handling. So, person who is handling needs to be very careful in this case.
Yes.
Thank you.
धन्यवाद सर.
थोडस.